जय महाराष्ट्र. मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण राजसाहेबांच्या हिंदुत्वावर बोलणार आहोत, कारण काही दिवसापू काही दिवसापासून आपण मराठीचे आंदोलन चालू झाल्यापासून पाहतोय, राजसाहेबांच्या हिंदुत्वावर काही जण बोट दाखवत आहेत. राजसाहेबांच्या हिंदुत्वावर काही जण बोट दाखवत आहेत. उद्धव ठाकरे सगळी युती करतायत ना, तेव्हापासून पाहतोय, कारण यांना ही युती होऊन द्यायची नाही, ठाकरे बंधूंची युती होऊन द्यायची नाही. कारण ही ठाकरे बंधूंची युती झाली तर ही कधीच निवडून नाही येणार भाजप, हे महाराष्ट्रात दिसून पण नाही येणार. यासाठी यांची बोट दाखवायची कामं चालू आहेत. तुम्ही ओळखून घ्या मराठी माणसांना, तुम्ही ओळखून घ्या. आणि खासदारकीत खासदारकीत यांनी राजसाहेबांना सभा घ्यायला लावली. आता मी नाव घेऊ इच्छित नाही, तुम्ही ओळखून जा. तुम्ही इथं बातम्या पाहत असाल, तुम्ही सोशल मीडियावर आहे, तुम्हाला माहित असाल, तुम्ही तर खूप हुशार आहे हो. कोण आहे ओळखून जा. ही वेगळी हिंदुत्ववादी, वेगळी हिंदुत्ववादी यांच्याच्यानी काय आजपर्यंत झालेलं नाही आणि होणार पण नाही. ही निवडणुकीच्या टायमाला हिंदू हिंदुत्व करतात, निवडणुकीच्या टायमाला ही भाजपवाल्यांकडून तुम्ही विचार हे करू शकत नाही. ही निवडणुकीच्या टायमाला हिंदुत्ववादी होतात, हा इतर वेळी का नाही होत. हिंदुत्ववादी कामे ही निवडणुकीच्या तोंडावर केली जातात, इतर वेळी होत नाही. आता तुम्ही ऐकताय का हिंदुत्ववादी काम एक पण होतंय का? निवडणूक जशी जशी जवळ येईल तसं तसं एक एक हिंदुत्ववादीचं काम हो- केलं जाईल. ही फक्त तोंडावर हिंदुत्ववादी करतात. राजसाहेब असे नाहीत. राजसाहेब हिंदुत्वासाठी कायम एक लढत राहतात, कायम लढत राहतात. तुम्हाला माहित नाही हिंदुत्वासाठी राजसाहेबांनी काय केलेलं आहे. ही आता ही आता पिलावळ झाली, ही आरडायला. ही जेव्हा काँग्रेसमध्ये होती ही सेक्युलरवादी होती, त्या सेक्युलरवादींच्या हे होती. आणि आता काँग्रेस ही मतासाठी लाचार येतो. लाचार यांनी सात सात आठ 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 पक्ष बदलली सात आठ वेळा. ही शिवसेनेत असताना बाळासाहेबांच्या विचारावर ही हे झालेली. आता ठाकरेंना हिंदुत्ववादी, ठाकरेंवर हिंदुत्व बोट दाखवायला लागले. यांच्याकडूनच भाजप शिकलं, ठाकरेंकडूनच भाजप शिकलं हिंदुत्ववाद, ठाकरेंकडूनच भाजप शिकलं हिंदुत्ववाद. हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल, मान्यच करावं लागेल. आणि आता आपण उद्धव ठाकरेंवर टीका करतात, राजसाहेबांवर टीका करतात की हे हिंदुत्ववादी नाही, हे यांनी हिंदुत्व सोडलं. अरे राजसाहेबांनी हिंदुत्व सोडलं, आमच्या राजसाहेबांनी हिंदुत्व कधीच सोडलेलं नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो. राजसाहेबांनी हिंदुत्व सोडलेलं नाही. बाकीचे कोणी सोड कसं मतासाठी लाचारी लाचारी करणारे हे. ही जेव्हा काँग्रेसमध्ये होती तेव्हा मस्जिदमध्ये मस्जिदीमध्ये जाऊन पाया पडणारे पाया पडणारे असे कित्येक व्हिडिओ आहेत, मी मी दाखवू शकतो, कित्येक व्हिडिओ दाखवू शकतो. ही मस्जिदीमध्ये गेलेले, मशिदीमध्ये गेलेले यांचे फोटो व्हायरल होत आहेत आता. आणि आता राजसाहेबांना हिंदुत्व सा सांगतायत हिंदुत्ववादी नाहीत, राजसाहेब हिंदुत्ववादी नाहीत, यांनी हे मुसलमानांना मराठी बोलायला लावं. अरे मुसलमानांना मराठी बोलायला लावू, राजसाहेबांची राजसाहेबांनी इतकं कडवट हिंदुत्ववादी कोण नाही. राजसाहेबांचं वाक्य आहे, जर माझ्या धर्माकडे वाकड्या नजरेने पाहिले तर मी हिंदू म्हणून अंगावर जाईन, आणि जर माझ्या मराठीकडे वाकड्या नजरेने पाहिले तर मी मराठी म्हणून अंगावर जाईन. हे राजसाहेबांचं वाक्य आहे. आता मराठीचा विषय चालू होता, तुम्ही त्यात हिंदुत्ववादी घुसवण्याचा प्रयत्न केला. हे मरा मराठी माणसांना डोळे उघडावे म्हणून हा व्हिडिओ आहे. मराठी माणसाचे डोळे उघडावे. आणि राजसाहेबांचं हिंदुत्व तुम्ही सांगता, राजसाहेबांचं हिंदुत्व पाकिस्तानी कलाकारांना, पाकिस्तानची कलाकारांची महाराष्ट्रात चित्रपट येऊ नये म्हणून पहिला जे आवाज कोणी उठवला असेल तर ते राजसाहेबांनी उठवलेला आहे. राजसाहेबांनी C S A, N R C सारखे यासाठी आंदोलन करणारे पहिले राजसाहेब ठाकरे होते, राजसाहेब ठाकरे. आणि जे ही मशिदीवरील भोंगे मशिदीवरील भोंगे रस्त्यावर नमाज वाचली जात होती, त्यासाठी पहिल्यांदा राजसाहेबांनी आवाज उठवला होता. आणि ही सांगतात हे हिंदुत्ववादी, हा कलाकार मा पाकिस्तानी कलाकार महाराष्ट्रात येऊ नये म्हणून, महाराष्ट्रात भारतात येऊ नये म्हणून पहिला आवाज उठवणारे राजसाहेब ठाकरे होते. हा, आणि तुम्ही राजसाहेबांचं हिंदुत्व राजसाहेबांचं हिंदुत्व तुम्ही हे करता. ही राजसाहेबांमुळेच निवडून आलेली, राजसाहेबांमुळेच खासदार झाले. तर आज तोंड तोंड वर करून राजसाहेबांवर टीका करतात, तोंड वर करून राजसाहेबांवर टीका करतात. यांची लायकी नाही राजसाहेबांवर टीका करायची, यांची लायकी अजिबात लायकी नाही. आणि यांनी परत राजसाहेबांवर बोलू नये एवढं मला वा वाटतं. यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, राजसाहेबांनी हिंदुत्व सोडलं का? मराठी माणूस जा जाणून आहे राजसाहेबांनी हिंदुत्व सोडले नाही. आणि उद्धव ठाकरेंवर टीका करतात, ही फक्त मता मतासाठी लाचार आहेत. ठाकरे म्हणून वर तुमची टीका करण्याची लायकी पण नाही. त्यांच्यामुळे तुम्ही त्यांच्यामुळे तुम्ही तुमचं नाव आहे. शिवसेनेत असताना शिवसेनेत असताना बाळासाहेबांनी तुम्हाला वर आणलं आणि बाळासाहेबां बाळासाहेबांनी तुम्हाला वर आणलेलं आहे. शिवसेनेतून बाळासाहेबांनी तुम्हाला वर आणलेले, तेव्हा तुमचं नाव झाले. ठाकरेंमुळे तुमचं नाव आहे, हा, नाही तर तुम्हाला कोण विचारत पण नव्हतं. हे तुम्ही ध्यानात ठेवा. आता राज हिंदुत्वावर बोट करतात, राजसाहेबांचं हिंदुत्व. आणि असा कोणता मुद्दा झाला ना, हिंदुत्वावर आला ना, राजसाहेब नक्की उभे राहतील, राजसाहेब नक्की उभे राहतील, ही मला पूर्ण गॅरंटी. मनस महाराष्ट्र सैनिकाला पूर्ण गॅरंटी. राजसाहेब आणि उद्धव साहेब हे नंबर वन ला उभे राहणार. आणि ही फक्त आता मतासाठी लाचारी. कुठे गेले तुमचे एकनाथ शिंदे? बाळासाहेबांचे विचार ऐकतात ना, बाळासाहेब मराठीसाठी कडूर होते. एकनाथ शिंदे आता मराठी मराठीसाठी बोलतायत का? मग कुठे लपून बसलेत एकनाथ शिंदे? हे फक्त मतासाठी लाचारी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, महाराष्ट्र सैनिकांनो, कमेंटमध्ये सांगा तुम्ही. राजसाहेबांचं हिंदुत्व कसं होतं आणि काय, यांना सांगा ठणकावून ठणकावून कळलं पाहिजे की राजसाहेबांचं हिंदुत्व. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र, जय मनसे.